जी माझ्यावर माझ्यावर पूर्ण विश्वास टाकला व आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तेवीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्षपदापदी असं चोवीस जणांना प्रचंड मताने या शहरातील मतदार बंधू भगिनीने आम्हाला निवडून दिलं. ह्याबद्दल मी त्यांचं पूर्वजा मी त्यांना अर्थ मनापासून त्यांचं मी आभार मानतो की मला तिने जी संधी दिली त्या संधीचं या पाच वर्षाच्या काळात त्यांना पाहिजे त्यांच्या मनातलं या शहरातील नागरिकांच्या ज्या गोष्टी आहेत ते मी करण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करीन आणि या शहराला प्रथम क्रमांक आणण्याचा मी पाच वर्षात प्रयत्न करीन.
नागरिकांनी तुम्हाला भरघोस मताने निवडून दिलेला आहे. ही तुम्ही आता सेवा की सत्ता कुठल्या प्रश्न तुम्ही त्यांच्याकडे बघणार?
सेवा म्हणून बघणार, सेवा.
ओके, धन्यवाद.